बंधूंनो, शेतकरी बंधूंनो, आपण आता हे ना आपण डिझेलची लागवड केलेली आहे. हे बघा आता डिझेलची लागवड, हे बघा तुम्हाला आहे ना डिझेलचे फळं कसे असतात हे तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दाखवतो मी. हे बघा आता आत्ता आहे ना आज आजच केलेली डिझेल डिझेलची लागवड. हे बघा या फळापासून डिझेल तयार होतं. हे बघा आता आता काही अजून कोणाला काही याचा अनुभव नाही आणि प्रत्येक शेतकरी ना हे बांधावर संरक्षणासाठी लागवड करतात याची. हे बघा हे अजून कोणाला काहीच माहीत नाही, याच्यापासून डिझेल तयार होतं आहे. हे बघा आता बरेचसे ना याच्यापासून डिझेल ऑइल बरेचसे तयार झालेले आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला अजून याची काही कल्पनासुद्धा नाही. आपण घरच्या घरीसुद्धा बनवू शकतो याचं डिझेल. हे बघा ही आता आहे ना मी आत्ताही लागवड केलेली आहे आज. प्रत्येक शेतकऱ्यांनी बघावं हे अशी लागवड करतात. हे बघा यांनासुद्धा फळं आहे अजून. हे बघा हे बघा डिझेलची लागवड कशी करतात. हे बघा आणि बरीचशी आता कंपनी पण याला मागणी करतात करतात आणि आपल्याकडे जर अशी रिकामी कुठं जागा पडलेली असली तर त्याच्यामध्ये आपण सहज ही डिझेलची लागवड करू शकता आणि याचे फळंसुद्धा पकतात आणि पिकतातसुद्धा. हे बघा आता याच्यामध्ये ना आपल्याला डिझेलचं एक मध्ये बी असतं आणि त्याच्यापासून आपल्याला डिझेल पण बनवता येतं. आता काही लोकं म्हणतील नाही काय येडेपणा झाला याचा सांगायचा, पण तसं नाही शेतकरी बंधूंनो, याच्यापासून डिझेल तयार होतं हे कोणाला माहीत नाही आणि कंपनी आपल्यालासुद्धा सांगत नाही. हे बघा आता मी सुद्धा याची लागवड केली. हे बघा आता तुम्हाला दिसत असेल ना, हे बघा आता काही तर शेतकऱ्यांना तर माझा येडेपणा वाटत असेल, यांनी काय येडेपणा केला. हे बघा मित्रो, चॅनलला जर नवीन असेल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. हे बघा आता तुम्हाला जिथपर्यंत दिसेल ना तिथं तुम तुमच्या नजर पुरेपर्यंत दिसेल ना. हे बघा आता ही पूर्ण डिझेलची लागवड केलेली आहे. प्रत्यक्ष बघा तुम्हाला अनुभव कळेल. हे म्हणजे डिझेलची लागवड. हे बघा आणि त्याच्यामध्ये ना आपण नागवेलीची पण वेली लावलेली आहे आणि त्या डिझेलच्या झाडावरती चढणार ते आता. हे बघा मित्रो, व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रापर्यंत पोहोचवा, कारण आपल्याला डिझेलची शेती कशी करता येते हे आपल्याला लगेच कळेल. हे बघा ही आहे डिझेलची शेती. मोठमोठ्या कंपनी याचा डिझेल याचा उपयोग घेतात आणि आपण शेतकऱ्यांना फक्त बांधावर याचा उपयोग घेतो संरक्षण म्हणून. घरच्या घरी याचं डिझेल कसं बनवायचं हे मी आपलं आहे ना दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण टाकणार आहे आणि सोपी पद्धत आहे याचं डिझेल बनवायची आणि याचा आपण प्रयोगसुद्धा करून बघितला आहे. हे बघा सोपं, याला काही लागत नाही. हे बघा, आता हे पहिले लाग लागवड केलेले हे हे बरेच मोठं झाले. डिझेल शेती करणं सोपी झाली आणि फक्त याचा कंपनीशी जर करार केला ना तर कंपनी आपला घरपोच माल नेऊ शकते. हे बघा, काही हवे असल्यास तुम्ही कमेंट करून विचारू शकता आणि शेअर करा, लाईक करा, मित्रापर्यंत पोहोचवा. हे बघा, तुम्हाला बघायचं असेल ना, हे बघा आता लागवड, डिझेलची लागवड दोन गुंठे क्षेत्रावर केलेली आपण, नेमकीच लागवड केलेली आहे. हे बघा, आता यांना फळंसुद्धा आहे. नमस्कार.